हरामखोर भडवा संजय राऊत हा कुत्र्यासारखा भुंकणारा, गाढवासारखा ओरडणारा, ह्याने ह्याच्या भुंकण्यावरून ह्याने पूर्ण महाराष्ट्राचा तमाशा बनवायचं काम केलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब हे बाळासाहेब ठाकरेंना दैवत मानायचे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेबांना महाराष्ट्र नाही तर देशामध्ये सुद्धा त्यांना आजही देवाच्या ठिकाणी मानतात. आज सगळ्यांना गुरुवर्य म्हणून त्यांना दोघांना पुजतात, बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर दिघे साहेब. आणि आज संजय राऊतला दिघे साहेबांचा फोटो आज खटकलाय का? अनेक वर्षापासून दिघे साहेबांचा फोटो त्या ठिकाणी, बाळासाहेबांच्या फोटो बाजूला दिघे साहेबांचा फोटो महाराष्ट्रभर झळकत असतो गेल्या अनेक वर्षापासून. पण या संजय राऊतला आज दिसले. बाळासाहेब ठाकरे साहेब हे आमचे दैवत आहे, दिघे साहेब आमचे दैवत आहे आणि त्यांनी, संजय राऊतने पाप केलंय आमच्या दैवताला नावं ठेवून. आज धर्मवीर दिघे साहेबांच्या माध्यमातून या Kalyan, डोंबिवली, ठाणा, महाराष्ट्रभर शिवसैनिकांना प्रेरणा देण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम, आज ते हयात नसताना सुद्धा त्यांच्या विचारावरती आमचे सर्व शिवसैनिक काम करतायत. आम्ही या ठिकाणी संजय राऊतचा पुतळा जाळून त्याचा निषेध केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये तो ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिकांना दिसेल त्या त्या ठिकाणी त्याला चपलेचा मार दिल्याशिवाय गप्प राहणार नाही हा शिवसैनिक. या Kalyan डोंबिवलीमध्ये त्याला पाय सुद्धा ठेवू देणार नाही, असं आम्ही या ठिकाणी त्याला जाहीरपणे सांगतो.
नीम का पत्ता कड़वा है,
संजय राऊत भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
संजय राऊत भडवा है.
अमर रहे, अमर रहे.
दिघे साहेब अमर रहे.